किंवा राणी काय आहे हे सांगण्यासाठी तुमच्यासाठी लिहिलेली. जर चुकलं तर सांभाळून घ्या. सांगूया म्हटलं आज एका राजकन्येची गोष्ट. ठरली कशी आज ती आमच्यासाठी श्रेष्ठ. भारती भीमराव यांचा संसाराची वेल फुलू लागली. बघता बघता त्यांना एक सुकन्या झाली. आई होती गरीब गाय, आई होती गरीब गाय, बाप मात्र महानी. नाव ठेवलं जयश्री, पण ते झाली तिचीच राणी. बापाची होती एकुलती एक लाडूबाई. हट्ट पूर्ण करण्यासाठी फक्त त्या बापालाच घाई. बघता बघता हसते खेळते गेले तिचे बालपण. बघता बघता हसते खेळते गेले तिचे बालपण. अभ्यासात नाही हुशार, बाकी सांगा काय पण. तरी लाडकी होती ती साऱ्या शिक्षकांची. बहुतेक आले असतील शिक्षक. अभ्यास तरी होती ती साऱ्या शिक्षकांची लाडकी, पण अजून पण साथ नाही सोडली कधी आपल्या मित्रांची. लहानपण संपून सुरुवात झाली तारुण्याची. लहानपण संपून सुरुवात झाली तिच्या तारुण्याची. बघताच तिच्या प्रेमात पडला, झाली एंट्री आता राजकुमाराची. प्रेमात पडला खरा, तो होता गरीब. प्रेमात पडला खरा, पण होता तो गरीब. बाप नाहीच म्हणत होता, पण पोरीला सरकारी नोकरीवालाच बरा. म्हणता म्हणता झाले राजा राणीचे लग्न. योगायोग पण कसा बघा, ही राणी आणि तो राजा. म्हणता म्हणता झाले राजा राणीचे लग्न. हळूहळू दोघे संसारात होऊ लागले मग्न. इंद्रायणी भात खाणारी राजकन्या रेशनच्या भातात खाऊ लागली. इंद्रायणी भात खाणारी राजकन्या आता रेशनचा भात खाऊ लागली. हट्टी आणि लाडकी लेक आहे त्यात निभावू लागली. झाली सुरुवात आता संसारात होऊ लागल्या कुरुकुरु. सुरू झाल्या आता संसारात कुरुकुरु. कसा करतील हा संसार तिच्या आई बाबाला हुरहुर. लगावली एक कानशिलात त्याने तेव्हा होती ती फोटोशी. लगावली एक कानशिलात त्यावेळी होती ती फोटोशी. गैरसमज झाला केवळ, सावरली वेळ कशी बशी. वाटलं आता बापाला निर्णय माझा चुकला. काय करणार खरं नशीब भल्या भल्या पुढे चुकला. साळुंख्याला वंश दिला तिने, दिला दिवा. साळुंख्याला वंशाचा दिला तिने दिवा. नवऱ्याला आता वाटू लागला तिचा जरा हेवा. कसे बसे गेले दिवस, कधी प्रेम तर कधी भांडणं हे होतच राहिले. राजा राणीचं नातं त्या मुलाने जवळून पाहिलं.
असाच एक दिवस मार खाता खाता तिचा कानाचा पडदाच फाटला. असाच एक दिवस मार खाता खाता तिचा कानाचा पडदाच फाटला. तो वेळ प्रसंग मुलाने चांगलाच मनावर कोरला. राणी पण होती जिद्दी, म्हणून तिने संसार कसून केला. किती त्रास झाला तरी नवऱ्याला सोडून राणी होती जिद्दी म्हणून तिने संसार कसून केला. किती त्रास झाला तरी संसाराचा गाडा मात्र पुढे ओढतच नेला. नेहमी तिने संसारासाठी वेगवेगळी कामं पण केली. किती दुःख झाले तरी नवरा सोडून कधी माहेरी नाही आली. अचानक वेळेने केला घात, नवरा पडला आजारी. काय करणार, कुठे जाणार, एकटी होती ती बिचारी. झाले ऑपरेशन नवऱ्याचे, लागली अपंगत्वाची चाहूल. सॉरी, झाले ऑपरेशन नवऱ्याचे, लागली अपंगत्वाची खबर. काय करणार एकटी ती, त्यात ही सबर. ऍक्च्युली सबर म्हणजे गरोदर. ज्यावेळी ऑपरेशन झालं त्यावेळी ती ऍक्च्युली गरोदर होती. झाले ऑपरेशन नवऱ्याचे, लागली अपंगत्वाची खबर. काय करणार एकटी ती, त्यातही सबर. धीर तरीही सोडला नाही तिने, कायम पतिव्रतेत बुडालेली. शिव्या ओरडा खात सेवा मात्र करतच राहिली. बघता बघता दुसरा मुलगा देखील झाला. काय का असेना, तिथून पुढे जरा चांगला दिवस आला. बायकोशिवाय आपल्याला कोणी नाही याची त्याला जाणीव झाली. बायकोने असं राहावं तर बायकोने तसं राहावं करत एक दिवस दोघे केस कापूनच आले. ऍक्च्युली बाबाला ही आवडत होती की तिनं केस कापावी, म्हणून ती आजपर्यंत आणि इथून पुढे पण केस कापतच राहणार. बायकोच्या नखापासून बायकोच्या मेकअप पर्यंत आता स्वतः करू लागला. बायकोच्या नखापासून बायकोच्या मेकअप पर्यंत स्वतः आता करू लागला. मी असू वा नसू, तू मात्र मॉडर्न राहायचं, सारखं सारखं सांगू लागला. सगळ्या वाईट दिवसाचे पांग आता फिटले. सगळे स्वप्न आता दोघांनी जणू मिळूनच टिपले. मुलं झाली मोठी, दिवस नजीक, सोनेरी दिवस नजीक दिसले. त्यात वेळ अशी फिरली, ती आणि तिची दोन मुलंच उरले. दृष्ट लागली संसाराचा, दृष्ट लागली संसाराला एका परस्त्रीची. लढाई चालू झाली तिच्या एकटीच्या स्वाभिमानाची.
यावेळी मात्र जाऊ लागली ती खूप खचून. मुलांसाठी जगू लागली फक्त पाण्यात डोळ्यात पाणी साचून. प्रत्येक वेळी अग्निपरीक्षा देणं हे तिच्या नशिबीच ठरलं होतं. आपलंस रक्ताचं आई बापाशिवाय कोणी उरलंच नव्हतं. मुलांना मोठे करणं, त्यात आई बापांचं प्रेम देणं हे सुद्धा तिने ठरवलं. नुसतं काम आणि काम करता करता तिचं जगणं जणू हरवलंच. येईल तिचा राजा असं वाटत होतं तिला रोज. येईल तिचा राजा असं वाटत होतं तिला रोज. मात्र तिनं आपली लेक, आपली लोक, मात्र तिची आपलीच लोक तिची करीत होती मौज. हताश अशा स्त्रीने जणू सगळं करूनच दाखवलं. पुरुषालाही लाजवेल असं आपलं साम्राज्य उभारलं. सॉरी जेंट्स लोक, पण तिनं पुरुषाला लाजवेल असं आपलं साम्राज्य तिनं उभारलं. आपल्या त्या राजकुमारीचा नेहमी बापाला हेवाच वाटला. एक दिवस बापही गेला आणि तिचा आधारच तुटला. आयुष्यात प्रत्येक प्रसंगी ती धीराधीराने सामोरे गेली. तिला आई म्हणणारी बिना बापाची मुलं तिनं कधी वाया नाही जाऊ दिली. जगासाठी ताठ असणारा सौरभ आईसाठी आज पण हळहळतोय. जरा आईला काय झालं की लगेच कळकळतोय. अभिला तर आज पण आजारी पडल्यावर आईचीच खुशी हवी. अभिला तर आज पण आजारी पडल्यावर लागते आईचीच खुशी. बाकी का असेना दिवसभर, रात्री मात्र सौरभला आईच्या हाताचीच उशी. खरं सांगू का ग आई, आम्हाला नाही बरं वाटत अजून तू काम करतेस, पण तू तुझ्या कामात आणि मैत्रीच्या विश्वात खूप खुश असतेस. आता तरी तू तुझ्यासाठी जरा तरी जग ग. जग हे नावं ठेवल, पण आहेस तशी नड ग. नेहमी नवऱ्यासाठी तर कधी मुलांसाठी राबलीस ग. अजून काय काय करणार आहेस एकटी आम्हा दोघांसाठी ग? तू म्हणतेस ना, तू म्हणतेस ना, माझा हात सुन्न पडतोय. खरंच दोघांच्या काळजात ठस होते ग. तुझ्याशिवाय आम्हाला कोणी नाही, आम्हाला पण कळतंय ग.
मुलगी, बहीण, बायको, आई सगळी नाती तू उत्तम निभावलेस ग. राणी असून आम्हाला अजून तुला राणीसारखं ठेवता आलं नाही. लोकांनी तुला फक्त पाहिलंय, आमच्यासारखं अनुभवलं नाही. अशी ही आई बापाची एक राजकुमारी दोन राणीपुत्रांची श्रेष्ठ आई झाली. अशी ही आई बापाची एक राजकुमारी दोन राणीपुत्रांची श्रेष्ठ आई झाली. अशी झाली आज पूर्ण 50 वर्ष. बास की आता संघर्ष, तुझा संघर्ष. खूप खुश राहून पूर्ण कर आता पुढची शताब्दी वर्ष. खूप खुश राहून आता पूर्ण कर पुढची शताब्दी वर्ष. Thank.